दादा, गवारे साहेबांशी बोलणं होत आहे ना?
हो हो हो, बोला ना.
दादा नमस्कार, संभाजीनगरहून बोलतोय संतोष खटाळ.
बोला ना, नमस्कार.
अ, तुम्ही जे आहे ना सिल्लोड तालुक्यातला जो गरिबांचा आणि आपल्या आदिवासी भागातील जे आंदोलन झालं आकाश कोळी दादांकडून, त्यांचा आवाज आपल्या चॅनलवरती सोशलच्या माध्यमातून उठवला, तुमच्या चॅनलचे आणि तुमचे खूप खूप आभार.
हम्म हम्म. अच्छा. धन्यवाद, धन्यवाद दादा.
हा, मीडिया काय आहे ना दादा, गाजलेलं प्रकरण उचलते, पण तुम्ही खरा आवाज जो तुम्ही जनतेला दाखवला ना त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप मनापासून आभारी आहे तुमचे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
अ, काय होतं माहिती आहे का दादा, गरिबांचा आवाज आहे ना ग्रामीण भागामध्ये जागीच दाबला जातो.
बरोबर आहे.
हो, तुमच्या सोशलच्या माध्यमातून आज तो महाराष्ट्रभर गेला ना.
बरोबर आहे, बरोबर.
अ, खूप खूप आभार. आणि जर तुमची भेट जर झाली तर मला सांगा कुठे येऊ, मला तुमचं एक दोन मिनटं वेळ देऊन भेट द्या फक्त.
मी पुण्यात, तुम्ही कधी आलो ना पुण्यात तर मी तुम्हाला पुण्यात कधीही भेटेल. नाही तर पण संभाजीनगर या साईडला आलो तर मी नंबर सेव्ह करून ठेवतो तुमचा.
हो,
त्या साईडला आलो की तुम्हाला फोन करतो.
बिलकुल दादा, आब आब आभारी आभारी. तेवढं काय माहिती आहे का दादा, गरिबांचा आवाज उठवणारे फार कमी लोक राहिले आता. सोशल मीडिया हँडल सगळ्यांच्या हातात आहे, पण नाही उचललं लोकांनी.
बरोबर आहे, बरोबर.
मी तुमची न्यूज बघितली, खरंच गैरवरून आलं, कारण की ए, ते घेणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तुम्हाला माहिती नाही, आमची जी समजा जीवन जगतो ना आम्ही आदिवासी भागात, ते लोकांच्या कान्या कानावरती जाणं खूप गरजेचं होतं.
बरोबर. बरोबर.
धन्यवाद दादा तुमच्या चॅनलचे आणि तुमचे.
बरोबर. बरोबर बरोबर दादा, धन्यवाद.
हो, आणि तुम्ही संभाजीनगरला आले ना तर आम्हाला सत्काराचं तुमचं मोका द्या फक्त आणि फोन करा आले की.
नाही एवढं एव- एवढं काय सत्काराचं नाही, परंतु मी जर आलोच्या नंतर तुम्हाला शंभर टक्के फोन करेन.
नाही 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 दादा, नाही. काय दादा, लोक मोटिवेट होतील याच्याने.
बरोबर बरोबर.
आपल्याला लोकांना दाखवायचं नाही आहे खरी मीडिया सगळ्यांकडे आहे, डिजिटल मीडिया, पण त्याचा उपयोग होत नाही ना.
बरोबर.
तुम्ही पुण्याला बसून तिथं आमची बातमी घेतली म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे साहेब. आमचे लोकलचे लोक घ्याय नाही खरी बातमी असून.
अच्छा, बरोबर आहे.
तुम्ही आम खोटा तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला साहेब त्यांच्यावरती.
अच्छा.
तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये अटक झाले ते आता. आता त्यांची जामीन किती दिवस लागते, काय लागते, लोकांना खरी याच्यातलं गंभीर्यच नाही कळत की लोक काय करतात, व्हिडिओ बघता फक्त, बरोबर आहे.
ते विंचू ठेवल्यामुळं तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला का?
हो, तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न तर लागतीच समजा, पण तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला साहेब चार जणांवरती.
हम्म हम्म
आणि त्याच्यामध्ये एक अनिल दांडगे म्हणून पत्रकार आहे साहेब, गरीब घरचा माणूस आहे, आदिवासी कोळी समाजातले लोक आहे आम्ही.
हम्म हम्म हम्म.
आमच्याकडे काही गाड्या घोड्या बंगले नाही आहे. आम्ही आमचा जात वैधता प्रमाणपत्र घेण्यासाठी तिथं कार्यालयात चकरा मारत होतो, पैशाची मागणी करत होते. मग आंदोलन नाही करा तर काय करा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते
पैशाची मागणी केल्याचे काही पुरावे आहेत का सर तुमच्याकडे?
मग तेच ना, मी काय करतो दादा, आमचे जे भाऊ आहे ना आकाश दादा, त्याच्यांनी आंदोलन केलं, त्यांना उद्या जामीन घेऊ आम्ही आता सेशन कोर्टातून जिल्हा न्याय पातळीहून.
हम्म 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 हम्म
त्यांचं आणि तुमचं मी बोलणं करून देतो. या प्रकरणाची पूर्ण जी काय गंभीरता आहे ना तुमच्या कानावरती टाकतील.
हम्म हम्म हम्म.
हो, आणि आम तुम्ही आमचा आवाज असंच बनवून, आमचाच नाही गरिबाचा आवाज उठवा साहेब.
नक्कीच.
गरिबाला वालीच राहिला नाही कोणी.
आपलं चॅनल चॅनलचं नावच त्यासाठी क्रांती न्यूज ठेवलेलं आहे. जे होईल ते होईल, ती आपण क्रांती करत राहतो.
हो, आम्ही बी आता उद्या आपल्या लेकराला सांगायला तर होईना, आम्ही आवाज तर उठवला होता, नाही जितलो पण लढलो.
बरोबर बरोबर, खूप महत्वाचं आहे ते.